नमस्कार शिल्पा.
नमस्कार, कशी आहेस?
ठीक, तू कशी आहेस?
मस्त.
तुझं खूप स्वागत आहे मनापासून इथे.
ओ, thank you.
So आज आपल्याबरोबर आहेत शिल्पा पतंगे, आघाडीच्या आर्किटेक्ट डिझायनर. शिल्पानी पुण्याच्या बी के पी एस, ज्याला आपण सगळे अभिनव कॉलेज म्हणून ओळखतो, तिथनं बी आर्च केलं आहे आणि I I टीहून एम डेस केलं आहे, मास्टर ऑफ अशा सुविद्य, उच्च शिक्षित अशी शिल्पा आपल्या बरोबर आहे.
बरोबर.
शिल्पा, तुझ्या शिक्षणाबद्दल, पार्श्वभूमीबद्दल थोडंसं सांगशील का?
ॲक्च्युली माझी आई खूप त्याच्या बाबतीत खूप तिचा म्हणजे याच्या बाबतीत पाठिंबा होता, आग्रह होता की तिला जरी आम्ही दोघी म्हणजे मी आणि माझी बहीण मुलीच असलो तरीसुद्धा तिला आम्ही पुढे जावं, आम्ही अजून शिकावं याची खूप इच्छा होती. त्यामुळे तिने आम्हाला कधीही असं घर घरकाम वगैरे शिकून घ्या किंवा असं कुठलीच सक्ती केली नाही. ती अभ्यास करून घेणार, किती मार्क मिळाले, मग कुठले प्रश्न आले, तर त्यामुळे घरात नेहमी अभ्यासू वातावरण होतं. आणि मग असं करत मग आम्ही माझी दहावी झाली आणि मग अकरावी बारावीला मी सायन्स घेतलं. बाबांनी मला एक ॲप्टिट्यूड टेस्ट दिली, मला आणि माझ्या बहिणीला, आणि त्याच्यात असं आलं की मला आर्ट आणि ॲनालिटिकल, असं वाटलं की architecture is a good line. तर मग तशा ह्याने मग मी आर्किटेक्चर जॉईन केलं बी के पी एस कॉलेजमध्ये. पाच वर्ष कशी निघून गेली तेच कळलंच नाही. खूप कष्ट केले, मॉडेल्स बनवले, शीट्स बनवले, नाईट आउट्स मारले, पण त्याच्यामध्ये सुद्धा खूप आनंद होता कारण खूप चांगले फ्रेंड्स पण मिळाले आणि त्यांच्याबरोबर मजा करत डिग्री पण मिळाली. आणि मग त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी म्हणजे माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींनी ठरवलं की आम्ही I I टीची एंट्रन्स एक्झाम द्यायची. तर मग ती सीड म्हणून एक एंट्रन्स एक्झाम असते, common entrance exam of design, मग ती दिली. राहुलनी म्हणजे माझ्या नवऱ्याने पण थोडंफार हातभार लावला, काय म्हणतात अनालाइज की मी काय लिहितीये आणि कसं अजून चांगलं लिहिता येईल वगैरे. आणि मग त्यानंतर मग मला मिळाली तिकडे ॲडमिशन. तर मग आम्ही पंधराच होतो एका बॅचमध्ये आणि त्यापैकी दोनच मुली होतो आम्ही प्रोडक्ट डिझाईनला. एक शिमलाची होती आणि एक मी पुण्याची. आणि ते पण दोन वर्ष असे खूप काय म्हणतात खूप बिझी गेले, खूप नाईट आउट्स, खूप प्रेझेंटेशन्स, ज्युरीज, खूप काय काय झालं. आणि या मग डिग्री मिळाली आणि then I became a product designer.
वा, लखलखता प्रवास आहे तुझा शैक्षणिक. On a side note, so तुझे मिस्टर तिकडेच भेटले का तुला?
ती एक खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे, almost like a filmy story. जेव्हा आम्ही निगडीला होतो राहायला प्राधिकरणात, तेव्हा तो माझा नेबर होता. जेव्हा मी थर्ड इयरला होते तेव्हा मात्र त्यांनी सिरियसली मला विचारलं. मी खूप अभ्यासू होते आणि त्याच्यामुळे मला ते कुठलेही डिस्ट्रॅक्शन नको होतं. तर आम्ही खूप असं काय म्हणतात as a typical boyfriend girlfriend सारखं सुरुवातीचे कितीतरी वर्ष आम्ही नव्हतोच. तर मग माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. So we almost dated eight years before we got married. So yeah, it was a long journey.
सो हा झाला भारतातला प्रवास तुझा. मग इथे अमेरिकेत कधी आलीस आणि मग इथे येऊन पुढे काय केलंस?
हां, तर माझं कधीच असं नव्हतं की मला भारतात राहायचं नाही. ऑफकोर्स जेव्हा आम्ही लहानाचे मोठे होत असतो होतो तेव्हा माझा मामा इथे यू एसला होता आणि त्यामुळे तो मध्ये मध्ये यायचा आणि आम्हाला त्याचं म्हणजे त्याच्याकडनं काय काय क्रेयॉन्स वगैरे, काही स्केच पेन्स, काही कपडे असं काय काय मिळायचं. त्यामुळे थोडीशी फॅन्टसी होती अमेरिकेची, नाही असं नाही, पण असं कधी आकर्षण नव्हतं की मला इथेच येऊन राहायचं, असं कधीच सक्ती नव्हती. पण मग राहुलचं जेव्हा एम बी ए झालं तेव्हा त्याला ॲक्च्युली टाटा इन्फोटेकमध्ये जॉब मिळाला आणि आम्ही डिसेंबर नाईन्टी नाईनमध्ये first time I landed in Cleveland, Ohio.
आणि मग आता तुझा जॉब कसा, तू कधी सुरू केलास आणि आणि आत्ता काय करतेस?
हां, जेव्हा मी क्लिवलंडला इकडे आले तेव्हा खूप जॉब मार्केट एवढं चांगलं नव्हतं, त्याच्यामुळे मग बराच वेळ लागला मला. पण मग मी थोड्याशा अशा इंटरमिजिएट स्टेप्स घेतल्या, म्हणजे नुसतंच घरी बसून फ्रस्ट्रेट होण्यापेक्षा Cuyahoga Community College, which is called Tri-C, त्याच्यामध्ये ॲडमिशन घेतली, काही कोर्सेस घेतले जस्ट टू do networking, म्हणजे लोकांना भेटणं, थोडेसे त्यांचे कसे ते बोलतात, कसे म्हणजे all the soft skills, right, ते लर्न करणं महत्त्वाचं होतं. तर मग ते केलं आणि मग मी थोडं व्हॉलंटिअरिंग पण केलं. आणि तेव्हा माझ्या म्हणजे नवऱ्याचा आणि माझ्या सासू सासऱ्यांचा खूप चांगला हे मिळाला, कारण तेव्हा ऋषील एकदम बाळ होता आणि जायची तिकडे तेव्हा ते त्याची काळजी घ्यायचे. मग ते सगळं झाल्यानंतर मग पहिला जॉब मला अमेरिकन ग्रीटिंगमध्ये मिळाला, part time. It was a twenty year twenty hour per week असा जॉब होता आणि which I really like, कारण ऋषील लहान होता तर मला ते दोन्ही करता यायचं. ते एक साधारण एक वर्ष मी केलं आणि मग त्याच्यानंतर मग मला जे पी मॉर्गनमध्ये फुल टाईम एच वन म्हणजे जॉब मिळाला आणि ते त्याच्यासाठी मग आम्ही कोलंबस ओहायोला मूव्ह झालो क्लिवलंडहून. मग ते दोन वर्ष केलं मी. मग दोन हजार आठ आलं आणि त्याच्यामध्ये तेव्हा बरंच लोकांचे जॉब गेले आणि ले ऑफ झाले, तर त्याच्यात माझ्या माझा पण नंबर लागला आणि that was the first time I got a taste of American काय म्हणतात कॉर्पोरेट वर्ल्ड. पण मला माहिती होतं की म्हणजे जे जो काय अनुभव मिळाला आहे त्या ह्याच्याने मी पुन्हा इंटरव्ह्यूज दिले आणि मग मला स्टेट फार्म इन्शुरन्समध्ये as a U X designer job मिळाला आणि मग तिकडे आम्ही मूव्ह झालो. तर ते खूप असं छोटंसं टाउन होतं आणि जेव्हा आम्ही कोलंबसहून ब्लुमिंग्टनला जात होतो तर असं वाटलं आता तीस मैलवरती गाव, म्हणजे दाखवत आहे जी पी एस की तीस मैल होती आणि तरीसुद्धा आजूबाजूला काहीच दिसत नव्हतं, नुसते कॉर्नफिल्ड दिसत होते. तर असं वाटलं की आपण कुठे चाललोय आणि आपण कुठे मूव्ह होतोय.
आणि मग ते असं एक खूप छोटंसं गाव होतं, त्यामुळे जरी मला एक वर्षाची ती असाइनमेंट होती तरीसुद्धा आम्ही सहा महिन्याचीच लीज साईन केली, थिंकिंग की हे खूप छोटं टाउन आहे आणि माहिती नाही आपल्याला इथे करमेल की नाही वगैरे. पण मग असं झालं की ते टाउन इतकं छान निघालं, तिथे कम्युनिटी छान होती आणि most of the Indians used to work for State Farm. त्यामुळे आमची खूप लोकांबरोबर खूप छान ओळख झाली आणि खूप लाईफ लॉंग फ्रेंड्स मिळाले आम्हाला तिकडे. या हे ब्लुमिंग्टन इलिनॉयचं सांगतेय मी, जिथे स्टेट फार्म इन्शुरन्सचं हेडक्वार्टर्स आहे.
हे कुठल्या गावाचं सांग?
आणि मग तिकडे आम्ही सहा महिन्याची लीज घेतली होती, पण आम्ही सहा वर्ष तिकडे राहिलो आणि ऋषीचं पूर्ण एलिमेंटरी एज्युकेशन तिकडे झालं आणि it was really nice, कारण राहुल आणि मी एकाच ठिकाणी जॉबला होतो, त्यामुळे तो लवकर जायचा आणि लवकर यायचा आणि मी थोडंसं ऋषीला तयार करून त्याला बसमध्ये चढवून मग मी जायचे आणि मी थोडी उशिरा यायचे, त्यामुळे ऋषीला डे केअरला पण जावं लागलं नाही, which was a good thing. आणि अशी मजेत वर्ष गेली. <laughs> आणि मग त्याच्यानंतर मग मात्र आम्ही ठरवलं की ऋषीला अशा छोट्या टाऊनमध्ये वाढवण्यापेक्षा त्याला थोडे ब्रॉड होरायझन्स मिळायला पाहिजे, त्याला थोड्या जास्त संधी मिळायला पाहिजेत. तर मग आम्ही मग तिकडे इकडे मूव्ह झालो आणि आता दहा वर्ष आता झाली इकडे आम्हाला. आणि आता माझा आता तिसरा जॉब आहे इकडे ऑस्टिनला आल्यानंतर, तर it's been going good. <laughs>
Rushil काय करतो आता?
ऋषीचं करिअर पण चांगलं चालू आहे. इथे कॅनियन विस्टा स्कूल बघितली आणि तिथे पटकन तो सेटल झाला. त्याच्यानंतर वेस्टवूड हायस्कूलला गेला, तिथेही त्याला खूप चांगले सगळे मित्रमैत्रिणी मिळाले आणि मग त्याला यू टी ऑस्टिनमध्येच ॲडमिशन मिळाली मेकॅनिकलमध्ये. गेल्या मेमध्ये ग्रॅज्युएट झाला, जूनमध्ये त्याला जॉब पण मिळाला आणि आता तो आता I B एममध्ये जॉब करतो.
सो मला तुझा हा सगळा प्रवास ऐकून असं जाणवत आहे की तुला अनपेक्षित अडचणी येत गेल्या, पण तू लाईक you said frustrate न होता आणि रडत न बसता त्याच्यातनं जमेल तसा मार्ग काढून त्याच्यावर मात करून पुढे चालत गेलीस.
हो हो हो
येस. सो हां, म्हणजे बाकीच्या ज्या आहेत बघणाऱ्या, तर असं कधी कधी आपल्याला वाटतं की झालं आता डेड एंड आला, मी काय विचार केला होता, आता काय झालं, पण नेहमी असं असतंच असं नाही, मार्ग निघू शकतात त्यातनं. आपण बघितलं शिल्पासाठी इतके निघाले म्हणा, तिने शोधले म्हणा, जमेल ते जमेल तसं करत. सो नक्कीच पॉझिटिव्ह आउटलुक ठेवला की तसं जमतं.
हो.
तू इथे the runner, the trekker म्हणून प्रसिद्ध शिल्पा, मी खूप लोकांकडनं ऐकलं की शिल्पा हा ती हायकिंग करायला, ट्रेकिंग करणारी.
पॅन्डेमिक जेव्हा आलं तेव्हा असं झालं की सगळं जिम वगैरे बंद झालं. मग आम्ही मात्र हायकिंगला मग सुरुवात केली. प्रत्येक विकेंडला आम्ही एक एक पार्क ठरवायचो आणि not just in Austin, थोडंफार दूर असे सुद्धा आम्ही गेलेलो एक दीड दोन तासाच्या ड्राईव्हवरती. आणि तेव्हा मफिन म्हणजे माझी जी बेबी फर डॉटर आहे ती सुद्धा यंग होती, तर आम्ही तिला मी तिला घेऊन जायची आणि ती आठ आठ मैल आमच्याबरोबर चालायची. तर माझा एक एक दोन तीन मैत्रिणींचा ग्रुप होता आणि मफिन, आम्ही सगळे जायचो आणि दिवसभर आम्ही भटकायचो आणि खूप मजा यायची. तर तशी मला मग हायकिंगची थोडी आवड लागली. थोडंसं असं पण वाटलं की तिथे नेचरमध्ये जाऊन मला शांत वाटतं. काही लोकांना मेडिटेशन म्हणजे शांत ध्यान करून त्यांना मेडिटेशनचा तो आनंद मिळतो. मला तो आनंद ॲक्च्युली नेचरच्या सान्निध्यात मिळतो. जेव्हा मी फ्रेश एअर घेते, जेव्हा मी म्हणजे बर्ड्सचा आवाज ऐकेन किंवा पहिली सूर्यकिरण अंगावर घेईन, तेव्हा मला ते छान वाटतं ना, तर ते अनमॅच्ड आहे म्हणजे बाकी एनी ॲक्टिव्हिटीज. तर मग तसं करून मग थोडं थोडं मी पुश केलं. अजून एक दोन मैत्रिणी होत्या, त्यांनी काहीतरी असे सिरियस हायकिंग केले होते, तर त्यांचे मी काही पिक्चर्स बघितले आणि मला थोडंसं मग स्फूर्ती आली की मी काहीतरी करेन आता, बघूया. मग काही काही आता इकडले हाईक्स परमिट वाईज असतात, तर मग आम्ही अप्लाय केलं आणि मग मिळालं. मग तशी मी एक दोन हाईक्स जसं हाफ डोम योसेमिटीचा किंवा मग आता रिसेंटली म्हणजे just couple of weeks ago me Mount Whitney चढले किंवा आम्ही माचू पिचू केलं. तर असे काही काही हायकिंग म्हणजे खरंच असे काय म्हणतात लाईफ टाईम एक्सपिरियन्स देऊन गेले आणि त्याच्यात मला आनंद मिळतो, कारण I guess थोडंसं ॲडव्हेंचर छान वाटतंय आता आणि maybe it is mid life crisis, who knows.
पण नावं जी तू घेतलीस ती पर्वतीवर गेल्यासारखी घेतलीस, परंतु ते अत्यंत अवघड हाईक्स आहेत आणि महिनोन महिने तयारी करून असं सगळं करून ते करायला लागतात. Definitely a great achievement. तुला एखादा असा क्षण आहे का की जो सगळ्यात जास्त भावला किंवा सगळ्यात कायम स्मरणात राहील, your best memory?
About hiking you mean? तर मी ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये हिमालयात गेले होते. म्हणजे माझी एक मैत्रीण होती क्लिवलंडला, मग तिने मला सांगितलं की आम्ही देवटिब्बा ला चाललो आहे, तर तुला यायचं आहे का? तो दहा दिवसाचा ट्रेक होता. ते म्हणतात की हिमालय तुम्हाला बोलवतो तेव्हाच तुम्ही जाता, आणि ते मला खूप असं हे झालं की that's what, त्या देवभूमीने मला बोलवलं आणि मी तिकडे जाऊ शकले. मग एका क्षणी असं झालं की आम्ही म्हणजे क्लाइंब करत होतो आणि थकलो होतो, तर दगडावर बसलो तर मला अक्षरशः असं डोळ्यातनं पाणी यायला लागलं आणि it just felt की God has has touched me. So that was the moment I will never forget.
खूप सुंदर क्षण होता तो.
खूप विलक्षण आहे हा अनुभव तुझा. इकडनं ऑस्टिनमध्ये परत येऊयात आता आजच्या काळात, आणि नवीन विद्यार्थ्यांना किंवा मुलांना तू मेंटर करतेस, त्याच्याबद्दल सांगतेस का?
हां, तर तेही असं सुरू झालं की कसं होतं की जेव्हा मी करिअरमध्ये अर्ली स्टेजमध्ये होते तेव्हा मला बरेच मेंटॉर्स, म्हणजे मी कोणाकोणाला कॉन्टॅक्ट केला, त्यांच्याकडनं थोडा गायडन्स घेतला. आता झाले वीस वर्षाच्या जास्त वर्ष होऊन गेले की मी कंटिन्युअसली डिझाईन फील्डमध्ये आहे. तर आता असं वाटतं की आता कम्युनिटीला परत द्यायला पाहिजे. तर मग मध्यंतरी एक संधी आली आणि it is called A D P list. त्याच्यावरती मी मला स्वतःला रजिस्टर केलं आणि मग त्या ह्याच्यानी मग students just book time on my calendar आणि मग त्यांना जे काही पाहिजे असेल ती हेल्प मी देते. कधी कधी पोर्टफोलिओ रिव्ह्यू करणं किंवा त्यांचा रेझ्युमे रिव्ह्यू करणं किंवा त्यांना मॉक इंटरव्ह्यू देणं किंवा त्यांना जर सपोज काही स्टुडंट्स बर्कली युनिव्हर्सिटीचे किंवा यू टी ऑस्टिनचे असे पण कितीतरी स्टुडंट्स होते किंवा मग काही असे तीन चार वर्ष झालेत करिअरमध्ये आणि they they are kind of feeling की I am on a plateau, so to say, आता मला करिअरमध्ये पुढची एक स्टेप घ्यायची आहे आणि मग मी त्यांना हेल्प करते आणि मला त्याच्यातनं खूप आनंद मिळतो, कारण it is like my way of giving back to my design community.
आणि ते तू प्रो बोनो करतेस, म्हणजे विनाशुल्क.
Yes yes that is completely. आणि या त्याच्यातच मला आनंद आहे. म्हणजे मला आता एक शु शुल्क वगैरे घेण्यामध्ये घेऊन हे करण्यामध्ये काही हे नाही आहे. मग that is not a community service, so I like it.
हे खूप छान वाटतं मला, हे जे फुल सर्कल म्हणतात ना, आपण पुढे जर दुसऱ्यांना मदत केली तर माझ्या मते त्यांनाही जास्त आनंद होतो हे कळल्यावर की त्यांनी एकाला केली पण तू जर तिघांना केलीस तर त्यांनी इनडायरेक्टली चौघांना केली, राईट?
हो, येस येस हो येस
आपण हे असं करू शकतो आपापल्या क्षेत्रातलं जे ज्ञान आपल्याला मिळालेलं आहे, जो अनुभव आपल्या गाठीशी आलाय तो नवीन लोकांना मदत करून, त्यांना मार्गदर्शन करून आपण ती शृंखला पुढे चालू ठेवू शकतो देवाणघेवाणीची. ती कविता आहे ना, घेता घेता एके दिवशी घेणाऱ्याचे हात घ्यावेत.
हो, सुंदर.
हां, या सगळ्यात तुझं प्रेरणा स्रोत, प्रेरणास्थान, इन्स्पिरेशन कोण होतं, काय होतं?
सर्वात आधी तर मी माझ्या आईला हे करेन, कारण ती नसती तर मी आज इथे नसते. कारण तिने मला ज्या पद्धतीने लहानाचं मोठं केलं आणि तिने स्वतःमध्ये मला जो कॉन्फिडन्स दिला की, आणि ज्या काळात ती वाढली, तिला तीन मोठे भाऊ होते आणि त्या दोघी बहिणी होत्या, तर She actually faced a little bit of discrimination in her life. आणि जेव्हा आम्ही दोघीच बहिणी होतो तेव्हा सुद्धा तिला खूप जण माझ्यासमोरच विचारायचे की मुलगा नाही का तुम्हाला, दोनच मुली का? कोण टाकायची ती की नाही, माझे माझ्या मुली माझे मुलगे आहेत. आणि त्यामुळे तिला तिने आम्हाला कधीही असं कमी लेखलं नाही किंवा तिने कधी असं म्हटलं नाही की तू दुसऱ्या घरी जाशील तर तुझं तुझ्या तुला वळण पाहिजे, तुला तुला हे जमायला पाहिजे, ते जमायला, असं कधीच नाही. ती आधी म्हणाली की तुम्ही आधी तुमच्या पायावर उभे राहा, तुम्ही तुमची स्वतःची ओळख एक बनवा आणि आपोआप हे सगळं वर्कआउट होईल. आणि तसंच झालं की मी यू एसमध्ये आले तर मला विशेष काही स्वयंपाक येत नव्हता, पण मी तिला, आणि तेव्हा फोनही एवढे खूप महाग होते, त्यामुळे मी तिला, तर ती मला ईमेलमधनं काही काही रेसिपीज द्यायची आणि मी तसे ट्राय करायला सुरुवात केली आणि मग माझी माझीच मी शिकले आणि एक दोन तीन महिन्यामध्ये I could cook. So it was not a very big deal. जसं काही आया त्या काळामध्ये मुलींना असं हे करायच्या, तर ती एक माझी एक मोठं प्रेरणास्थान आहे.
आईचं नाव सांग.
हां, आईचं नाव मंगल, मंगला टिकले. ती आता पुण्यात असते. ती पण खूप इंटलेक्च्युअल आहे. ती बी ए झाली होती आणि मुंबई युनिव्हर्सिटीमधनं तिने बी ए केलं आहे आणि तिला वाचनाची पण खूप आवड आहे, त्यामुळे ती खूप प्रगल्भ आहे. म्हणजे माझा तो रॉक आहे, म्हणजे मी कधी कधी डळमळे की आधी तिला फोन करते आणि ती मला काहीतरी खूप काहीतरी चांगलं सांगते आणि म्हणजे तिचं स्थान माझ्या आयुष्यात खूप खूप महत्त्वाचं आहे. दुसरं म्हटलं तर माझे कितीतरी प्रोफेसर्स आहेत ज्यांच्यामध्ये ज्यांच्यामुळे मी आज म्हणजे as a as a holistic designer आहे.
पुढे
प्रोफेसर आठवणकर म्हणून एक I I टीमधले प्रोफेसर्स आहेत, तेही माझे खूप मोठे प्रेरणास्थान होते. एका प्रोजेक्टमध्ये ते माझे गाईड पण होते. आणि बेसिकली आईबाबांकडे एवढे पैसे नव्हते की मला पाच वर्षाचं आर्किटेक्चर आणि त्याच्यानंतर दोन वर्षाचं अजून पुढे विदाऊट एनी ब्रेक. तर मग राहुल माझ्याबरोबर होता, ज्यांनी माझ्यासाठी बँकेमध्ये तो आला आणि मी एज्युकेशनल लोन घेतलं आणि त्यामुळे मी म्हणजे माझं एम डी एस कंप्लीट केलं. So there are lot of people who have helped me in my life. आणि माझी बहीण आहे तिकडे आणि जर ती तिकडे नसती तर मला आईबाबांना इथे ठेवून इथे एवढं काय म्हणतात हां केअर फ्री निश्चिंत राहणं शक्य झालं नसतं.
निश्चिंत.
तर तिचाही वाटा आहे.
पुढच्या पिढीसाठी काय संदेश देशील?
म्हणजे माझं असं आहे की life is not just about career or not just about any one thing, it is mixture of lot of things. तर सगळ्या गोष्टीचा आस्वाद घ्या आणि सगळ्या गोष्टी एन्जॉय करायचा प्रयत्न करा. Life is that way very short आणि always look good in other people. जितकं काही तुम्हाला चांगलं बघता येईल आणि जितकं चांगलं शिकता येईल, बाकीचं सगळा नॉईज आहे.
तो काढून टाकायचा आयुष्यातनं. म्हणजे जस्ट कन्सिडर की it's a jar आणि त्याच्यामध्ये तुम्ही आधीच खूप वाळू भरली, छोट्या छोट्या गोष्टी भरल्या, तर तुमचे जे मोठे मोठे जे मोठे जे माइलस्टोन्स आहेत ते त्याच्यात बसणार नाही. त्याच्यामुळे आधी मोठ्या गोष्टींचा विचार करा, मग पेबल्स आणि मग सँड.
नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
तुला सुद्धा आणि सगळ्यांना सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.